हम्म, तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं या ठिकाणी कोयनावरील कोयना धरणावरील जी लाइटिंग आहे ती पाहण्यासाठी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक जाम झालेला आहे.
ओके ओके हॅलो, गर्दी जमलेलं आहे, गर्दी जमलेलं आहे
आणि आणि हे आप पाहू शकता, हे कोयनानगरची शिप आहे, कोयनानगर नेताजी सुभाषजी हायस्कूलचे. कुठे निघालाय सर?
कवी लेझर शो पाहण्यासाठी.
लेझर शो पाहण्यासाठी निघालाय का?
खास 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 तिरंगा.
ठीक आहे रे, खूप खूप गर्भ, खूप ट्रॉफिक जाम झालेला आहे पुढेपर्यंत, तुम्ही पाहू शकता.
ओके ओके.
हे वाहतूक नियमाच्या पायमल्ली करत तिबल शीट निघालेले आहेत, बघू शकता तुम्ही. ट्रॉफिक जाम आपण अ, ग- कोयना धरणावर लाट पाहण्यासाठी आपण निघालेलो आहे, परंतु मला वाटते एक किलोमीटर ट्रॉफिक जाम झालेला आहे. एवढं ट्रॉफिक जाम झाल्यामुळे आपण पाहूया, हळूहळू पुढे निघालोय.
वातावरण बघ, आम्हाला टाकतं युट्यूबवर.
लाईव्ह चालू आहे.
आम्ही दिसतोय का? झालं झालं, खाली झालं या. हो.
आणि हे आपले सचिन भाऊ आहे. आज सचिन भाऊंच्या बरोबर प्रवास करतोय आपण आणि हे सगळं लाईव्ह चालू आहे. चला जाऊ द्या, लोकसम्राटला आपण लाईव्ह दाखवतोय. आता आपण धरणावर पोहोचू, एक पाच मिनिटातच पोहोचू. खूप मोठं ट्रॉफिक या ठिकाणी लागलं होतं आणि तुम्ही पाहू शकता अजूनही ट्रॉफिक आहे, खूप ट्रॉफिक आहे.
हम्म. आ,
डी वाय एस पी आताच अ, या ह्याच्या धरणाची लाइटिंग पाहण्यासाठी आले होते आणि ते पाहून गेलेले आहे. खूप मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते.
आलं एवढं काय इकडे
आज पंधरा ऑगस्ट निमित्त कोयनावर, कोयनाच्या धरणावर लेझर शो करण्यात आलेला आहे आणि हा लेझर शो पाहण्यासाठी अ, महाराष्ट्रातून अनेक पर्यटक असतील, या विभागातले ग्रामस्थ असतील, हे सर्वजण अ, पाहण्यासाठी आलेले आहे.
आतिवा शिव मावळे
यासाठी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त पोलीस बंदोबस्त सुद्धा लावलेला आहे, परंतु ट्रॉफिक एवढं जाम झालेलं आहे की काही विचारूच नका.
विचारूच नका.
हा, खूप मोठं ट्रॉफिक जाम झालं. मला वाटत नव्हतं की एवढं ट्रॉफिक जाम होईल, पण खूप ट्रॉफिक जाम झालेलं आहे.
अं, ओ मेरी आरल्या का तुम्ही चालत आला ते भारी आमच्या आधी.
लाईव्ह चालू आहे. आठ दहा जण आहेत लाईव्ह सध्या.
या कुठं लाव साईडला पार्किंग करा साईडला.
हा
एक साईड धरून पार्किंग करायची.
हा तिकडे जाऊ दे, आपल्या आत जाऊ दे जरा, जाऊ दे की आपल्या आतमध्ये.
थांबू का ते थांबले का वेडा म्हणून थांबले का रे?
ती गाडी का म्हणून सोडली?
हा, अरे ते सिक्युरिटी आहे, ते जाऊन बघतो का?
ती कुठले सिक्युरिटी आहेत?
बघ की गेलेत. थांबू का त्यांना?
कोण? हा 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 थांबवा बघू त्यांना काय आहे ते, कोण आहे ते.
आता दोघं गेलेत ते.
म्हणजे मग आम्हाला सुद्धा कळू दे ना.
ए, चालतंय.
हा कोण आहे?
सिक्युरिटी थांबवा तुमच्या जरा.
सिक्युरिटी आहे का? नक्की आहे का? नाही तर सगळ्यांना गाड्या सोडा ना, आमच्या फक्त दुसऱ्यांच्या सोडू नका. हा
थांब घेतो, घेतो, बोलवून घेतो. थांब थांब की बोलवून घेतो ना गाडी.
काय ते?
थांब, कोण आहे ते सिक्युरिटी काय?
नाही थांब की नाही बोला, थांबा की बोला, म्हणजे प्रेमानं बोला.
हा थांबा, तुम्ही तिकडे गाडी लावा. हा तुम्ही ऐका, तुम्ही गाडी साईडला लावा.
आम्ही सुद्धा तुमच्यावर प्रेमानं बोलतोय, तर तुम्ही थांब की वगैरे बोलायची गरज नाही.
बरं ऐका ना, तुम्ही साईडला लावा ना.
आम्ही साहेब बोलतोय ना तुमच्यावर प्रेमानं, मग तुम्ही असं नका बोलू की थांब की वगैरे.
अरे बरोबर आहे, साईडला लावा गाडी. नाही ते सिक्युरिटी आहेत ना.
Respect, take respect, give respect.
बरं बरं दादा, दादा सॉरी, साईडला लावा चला.
हां असं म्हणा. हां हां
काय मित्र गाडी साईडला
त्यांच्या बरोबर आहे.
हाय.
बरोबर
नाही नाही, तिकडे लावा ना साईडला माझं.
भाऊ गाडी होती तर लावा, काय प्रॉब्लेम नाही.
अरे बाबा, हे पावर हाऊस सोडायचं का नाही?
ही गा ही कशी गाडी सोडली?
विचारा त्या सिक्युरिटीला जाऊन.
अहो ही गाडी कशी सोडली तुम्ही?
थांबा तुम्ही दोन मिनिटं या.
नाही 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 आज आम्ही काय नाही, आता होऊ द्या, होऊ द्या, बरोबर आहे.
नाही नाही, या ना, या.
ओके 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 ठीक आहे.
होय.
कुणी असू दे, कुणी असू दे, not problem, no problem.
सिक्युरिटीला ठीक आहे, मला माहिती आहे तो मजा आहे.
काय नाही
हा, तू मजा होता सिक्युरिटीवाला, मला माहिती आहे.
नाही नाही सगळ्यांच्या गाड्या जर बाहेर लागत असेल तर लागू द्या ना. आमच्या आम्ही कुठे म्हणतोय, आम्हाला not problem.
हो या दादा, जावा. त्यांच्या बरोबर गाडी जावा, ते कुठं ड्युटीला आहेत ते सांगतील तुम्हाला. बसा.
हे दुट्टीला आहेत, याने आमची गाडी अडवलेली आहे, पण ही गाडी तुम्ही सोडताय, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
मग काय, आमच्या गाडीचा पास आहे,
नाही असू दे की पाच, आम्ही कुठे नाही म्हणतोय, फक्त आम्ही आहे ना, आम्ही यांना सांगतोय की बाबा तुम्ही ही गाडी आत सोडताय आणि आमच्या गाड्या आत सोडत नाही तुम्ही.
आपलं काम चाललंय.
आलं का लक्षात?
आल्यानंतर बघू आपण.
या बरंच राहू दे चला.
नाही नाही यामध्ये राहू दे म्हणजे कुठलं ही पद्धत नाही ना, चुकीची आहे पद्धत.
तुमच्या कोणाची गाडी आहे त्यांना सांग.
ही पद्धत चुकीची आहे का? ही पद्धत चुकीची आहे. आमची गाडी तुम्ही तिथं लावली ना, आमची गाडी तिथं लावू दिली ना, म्हणजे आम्हाला काय हे नाही का?
Nine five nine six असू दे.
हा काय ते नाही असू दे का नाही, ह्याच्या ह्याचा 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 प्रश्न उत्तर द्यावी लागणार आहेत. हा
तुमचे दोन दोन
नाही नाही वॉक झाला की आम्ही इथलंच आहे हो, आम्हाला वॉक सारखाच होतोय. इथं वॉक नाही, आमच्याकडे वॉक खातोय.
त्यांना ते जंगलात वॉक झाला, वॉक झालाच की, पण आम्हाला वॉक खातोय त्याचं काय. जर तुम्ही पाहू शकता या डॅमवर, आलं का लक्षात? या डॅमवर कसं आहे माहिती आहे का की संतोष भाऊ आज माझ्यावर संतोष भाऊ आहेत, अंधारात दिसत नाही, आपण थोड्या वेळात पोहोचणार आहे.
हा हा
पण आपल्या बरोबर काय आपले
नाही, आपल्याला अन्याय झालेला आहे. हा
नाही, हा लाईव्ह विषय आहे, लाईव्ह विषय लोकसम्राटवर चाललेला आहे की आपली गाडी सोडली नाही, सोडली नाही ठीक आहे, नाही मला नका सोडू दे, पण इतर गाड्या या ठिकाणी सोडल्या गेल्या.
लाईव्ह विषय आहे. ओके.
काय वाटतंय तुम्हाला?
नाही, गाडीचा पास म्हणतायत, पण गाडीवाल्याच्या ड्रायव्हरचा पास आहे का?
नाही नाही, गाडीचा पास असू द्या की, पण ते एका पक्षाची गाडी आहे हो, त्याच्यावर चिन्ह होतं पक्षाचं.
हा
हा मग ठीक आहे, हा विषय थोडाच आपण गौण करू, याच्यावर लवकरच चर्चा मी तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलवरून आपण दाखवू. पण आता आपण आनंद लुटूया या लाइटिंगचा. थोडासा आवाज म्यूट करतोय मी. <laughs>
होय भाऊ.
तर आपण आता या ठिकाणी पोहोचलेलो आहे. पण या कोयना नगरमध्ये एक लक्षात ठेवा, एकाला एक न्याय, एकाला एक न्याय नाही पाहिजे. भूमी माते की बिंदिया.
ओ बघितलंय का? कसं वाटलंय?
मस्त एकदम, एक नंबर, एक नंबर, एकदम एक नंबर.
हा छान आहे का?
काय वाटतं तुम्हाला?
कोण कोण आलाय? कोण कोण आलाय तुम्ही?
नाही, माझा मित्र, फॅमिली वगैरे सगळे आले, पण फॅमिली हो.
सगळे आलेत का? ठीक आहे ठीक आहे. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह
लाईव्ह चालू आहे.
गाडगे सर नाही
चालू आहे, युट्यूबवर टाकू नका.
गाडगे सर नाही
गाडगे सर काय वाटतंय?
हो, मस्त मस्त, नाईस nice show, laser show, Koynanagar.
हा कुणाला घेऊन आलाय? Koynanagar.
होय होय.
पोलीस पाटील,
पोलीस
काय म्हणता?
काय वाटतंय तुम्हाला?
पाटील आले ते आपल्या फॅमिली सोबत.
काय कसं आहे लेझरच्या विषयी काय?
आणि लोकांना
हा बोला बोला. हा.
जसे आमच्या मित्रांनी
लोकांना या दृश्याचा लाभ मिळाला त्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद का डिपार्टमेंटचं. ठीक आहे. धरणावर खूप, धरणाच्या ब्रिजवर खूप मोठी गर्दी आहे. इथे साव आहे, साव घोरपडे.
सावल घोरपडे, काय वाटत?
अरे डॅम बघायला आला.
गाडी आली.
किती जण आलाय तुम्ही डॅम बघायला?
आम्ही पाच जण आलोय आणि सगळे पाटण कराडचे लोक आलेत.
पाच जण आलाय. असं आहे. खूप लांबची लोक आहेत का?
खूप लांब लांबून लोक आलेत.
कसं वाटतंय तुम्हाला हे बघून?
काय दरवेळी सारखं आहे, यावेळी थोडस जरा जास्त चांगलं केलंय.
हा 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 असं आहे का?
त्यात आणि काय त्यामध्ये लेझर शो बंद झालाय.
ले काय केले त्यांनी?
त्यांनी काहीतरी कंप्लेंट केली तर लेझर शो बंद केला विजय लाडनं.
लेझर शो म्हणजे?
तर त्याला कोयनेचं कधी चांगलं बघवलंच नाही विजय लाडला.
नाही असं बोलू नका, ते चांगल्या चांगल्या बातम्या देत असतात भाऊ.
ते शंभूराजेंचीच बातमी देतात, ते बाकी कुठली बातमीच देत नाहीत.
असं आहे का? नाही पण लेझर म्हणजे त्याच्यावर ते चित्र पडायचे का याच्यावर?
हो, याच्यावर चित्र पडवते. ते काल काहीतरी झाला विषय, ते बंद पडलं.
हा का का
काय झालं असेल त्यांचा आपापसात, बिल येत असेल लाईट बिल डॅमला.
आपसात असं आहे का?
हा
नाही, ते विचारू की जाऊन आपण. तिथं विचारूया ना.
लाईव्ह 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 आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह. हा
मी वाटत बघतोय, मी वा मी वाटत बघतोय, मला काय विचारायचं? मला काय फरक पडत, मला काय फरक पडत नाही.
लाईव्ह.
ठीक आहे ना?
अरविंद काय वाटतंय? बघायला लय म- जोरात मजा येते वाटतं तुम्हाला.
अरे आम्ही गोष्टी बघितलं होतं, उभा होतास तू, आम्ही आणणार होतो तुला इकडे.
पब्लिक जास्त आहे. हा हा
गाडी गाडी खूप पुढे आली नंतर तू दिसलास.
अरे तुला मगाशी बघितलं. खरंच गाडी थांबवलेली आम्ही पुढे.
पुढे
ते म्हणे अं, तुला बघितलं आणि पुढे आलो एकदम जरा जास्त पुढे आलो, इतके आली.
एस टी आली ना मागून म्हणून आलो.
गोशेरवाडीत का?
हा, गोशटवाड्यात मला काय माहित
मग मी इकडे यायलाच थांबलेलो यायची गाडी.
आणि मग ते ना म्हटले अरे भरत ते थांबव म्हणून तोपर्यंत त्यांनी गाडी पुढे घेतली बरीचशी, असं
नाही, एका तरी पुढे
हा हा हा.
झालं.
आज्याला कसा सोडला? बोललो की त्याला. लेजर शो बघायला आलाय काय?
येस, पुण्यावरून आलोय.
कुठून आलाय? पुण्यावरून आलाय. हा, आमची रेखा ताई पुण्यावरून आले लेझर शो बघायला.
सो.
नमस्कार रे निवांत बघायला आलाय काय? अरे अरे रे कमलेश बघायला आलाय काय?
हो, काय म्हणताय?
काय म्हणतेस मग?
आता पुढे येऊया म्हटलं बघायला.
लाईव्ह चाललंय.
इंस्टाला आहे का?
हो नाही, चॅनल लाईव्ह टाका की आपला.
युट्यूबला.
सुद्धा आले बघा.
आलं माहित ना.
हा.
हा, काय झालं का बघून?
हो, बघून झालं ना.
काय मजा आली का नाही?
काय मजा नाही, काल सारखी मजा नाही आज.
का काय रे
लेझर शो बंद केलेत.
का
माहित नाही, काहीतरी राजकीय विषय, लेझर शो पूर्णपणे बंद केले,
म्हणजे चित्र वा- दिसायचे बंद केले का?
सगळं बंद केलंय.
काय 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 प्रॉब्लेम काय?
काय माहिती, कुठली तरी पत्रकार आहे अनोळखी, त्याने बंद करायला लावलं.
हा, कोण पत्रकार होते?
असतील आपल्या कोयना भागातले तुमचेच मित्र असतील आता.
नाही नाही, आमचे मित्र म्हणजे कोण? आम्ही तर नव्हतो ना रे.
नाही, तुम्ही नव्हता, तुम्ही सोडलं तर पत्रकार एकच राहिला, तुम्ही समजू शकता.
मग आता काय मजा येत नाही बघायला,
मजा येत नाही बघायला, पब्लिक गेलं नाराज होऊन.
असं झालंय का?
डॅम राहिलेलं तेवढंच त्याचे पण वाटोळ करून टाकणार आहेत.
काय म्हणताय काय?
काहीतरी बदल घडला पाहिजे.
राजकारण लय होते का?
राजकारण लय होतंय, काहीतरी बद...
लोकलचेच आहे का तुम्ही? लोकलचे नाही इथले?
आम्ही लोकलचेच आहे.
लोकलचेच आहे का? हो. चालतंय. Okay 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 sir, okay.
हा हा तेच की आता पार्टी पाहिजे म्हणा. सकाळची पोरं घरात ठेवून दुसरी पोरं घेऊन आलाय. ओके.
लेझर शो का बंद केलाय हो?
ए लेजर शो तुमच्यासारख्याच पत्रकारांनी किंवा कुणीतरी तक्रार केली माध्यमांनी.
हा हा
खरं तर एक अ, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं औचित्य साधून करत हा लेझर शो व्हायला पाहिजे होता आणि कोयने म्हणजे महाराष्ट्राची देण आहे.
हा
त्या देणच्या बाबतीमध्ये जर तुमच्यासारखे अ, लोकशाहीचा चौथा स्तंभ असे काय अ, झारीतले शुक्राचार्य आहेत ते शोधून काढून त्यांना कधीतरी सांगा की कोयनेच्या बाबतीमध्ये एक चांगली प्रतिमा आहे, ती चांगली प्रतिमा ठेवण्याच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनीच करायला पाहिजे.
हा.
तर ते काही माध्यमांचे जे आहेत पत्रकार त्यांना सांगा आपल्या माध्यमातून
कोण आहेत, कोण पत्रकार आहे?
नाही, कोणतरी असतील ते तुमचे बा- सहकारी आहेत, त्यांना सांगा आपण की चांगल्या बाबीला नेहमी प्रोत्साहन द्या.
हा हो.
तालुक्याची तर वाट लावलीच, आता डॅम राहिले त्याची पण वाट लावणार आहेत.
नाही, कोण नाव आहे?
आम्हाला नाही भीती.
कुठल्या तरी पत्रकारांच्यावर चिडलेले आहेत बहुतेक, काहीतरी जोरात विषय झालेला आहे. अजून आपल्याला काय माहित नाही तो विषय.
पत्रकार सन्मान केला पाहिजे, सत्कार केला पाहिजे अशा पत्रकारांचा.
असं हो? हे लेझर काय बंद करायचं? लेझर चालू ठेवायचं होता ना.
विचारूया ना, लेझर का बंद केलाय? ऍक्च्युली लेझर चालू पाहिजे. कोण येते?
काय कुठं निघालाय?
हे बघायला आलोय.
बघा आलाय का?
हा, विद्युत रोषणाई बघण्यासाठी आलेलो.
ठीक आहे, ओके, बघून घ्या. ओके ओके, धन्यवाद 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 सर.
हा, हे ह्याचं घ्या.
काय आलंय, कसं कसं वाटलंय?
काय कशासाठी आलाय?
छान वाटते एक नम एक नंबर असा म्हणजे
हा हा, लेझर शो बंद केलाय काय?
लेझर शो बंद केला त्याबद्दल काय मत आहे?
जे चित्र वगैरे पडायचे ते चित्र दिसायचे.
कोणी बंद केला?
हो.
बंद केला तर हे तुमच्या कुठून माहीत पडते आम्हाला?
<laughs> मग तुम्ही ते बघायला आलेला का?
बरं, तुम्ही घरातल्यांना घेऊन आलाय का?
हो, बघाय आलो होतो.
हं.
हा हो, आम्ही हो, फॅमिली घेऊन आलाय आम्ही.
घरातल्यांना?
चालेल.
बरं, कुठे आहेत? आहेत आहेत
हे बघा, पण अं, काय वाटतंय लाइटिंग बघून?
छान वाटतंय, छान वाटतंय.
काय वाटतंय? हो अरविंद भाऊ, चला की.
सचिन भाऊ, हा हे बघा, हे घ्या, यांच्याकडे घ्या.
हो सचिन भाऊ, काय झाले?
अं, काय नाही, छान झालंय. या ठिकाणी लेझर शो बंद कशाने पडलाय काय कळालं नाही.
त्या ते लेझर शो बंद केलाय, लेझर शो बंद केलाय.
आज वाटलं होतं ले लेझर शो पाहायला मिळेल, परंतु बंद कशामुळे पडलाय त्याची जरा चौकशी करायला लागेल.
हा
कारण की एवढे आमचे मित्र पाटणवरून आले, ते सगळे येराडचे आमचे मित्र आहेत, ते येराडचे मित्र आहेत आणि सगळे एवढे बघायला येऊन सगळं बंद पडलंय,
हा.
मला कंटाळा येते काय म्हणले.
ते वाईट वाटतंय. आमचं प्रशांत भाऊ तर मुंबईतून आले, लय नाराज झाले, नाराज झाले ते म्हणते लेझर शो कसं काय बंद आहे.
लेझर शो बंद का पडलाय त्याचं कारण आम्हाला द्या.
आता आम्ही उद्या लेझर शो बंद कसा पडला त्याचं कारण शोधणार आहे आणि मग उद्या आम्ही तुम्हाला लाईव्ह
लेझर शो बंद केलाय बरं. आणि इथं लय मोठा अन्याय होतोय का? इथं ओळखीच्या माणसांना सोडतात सिक्युरिटी. आलं त्याला का?
सांगू. यांना विचारा की.
हा, ओ लेझर शो बंद का केलाय?
लेझर शो का बंद केला काय माहित आहे? लेझर शो नाही, लेझर शो का बंद केलाय? अहो साहेब, लेझर लेझर शो बंद का केलाय? नाही नाही अहो काय राव, तुम्ही कोणच बोलायला तयार नाही की लेझर शो कुणी बंद केलाय, का बंद केलाय. चला ठीक आहे, काहीतरी त्रुटी असतील म्हणून काहीतरी झालं असेल किंवा बंद पडलं असेल, आपल्याला काय माहित नाही. हे लोक बघा सेल्फी काढायसाठी.
गव्हर्नमेंट वाला कोण आहे? ह्याला विचार, ह्याला विचार.
कोणाला कोण आहे गव्हर्नमेंट? तुम्ही पाहू शकता पब्लिक पब्लिक जोरात येते. संतोष भाऊ या की जरा. जरा फक्त असं हा माझ्या जरा. तर अ, अशा पद्धतीने जरा जवळ धरा म्हणजे माझा आवाज लागेल लोकांना. अशा पद्धतीने या ठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. दोन दिवसापूर्वी या ठिकाणी लेझर शो म्हणजे चलचित्र अ, या ठिकाणी त्या धरणाच्या जे अ, जे पाणी पडतंय त्या पाण्यावर अ, टाकत होते. मात्र काही कारणास्तव ते बंद करण्यात आले. कोण म्हणजे पत्रकारांनी तक्रार केली म्हणून बंद करण्यात आले. मला तर त्यातली अजून काही माहिती नाही, तेव्हा मी सांगू शकणार नाही.
अरे चल की बाबा.
अ, दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की अ, आम्ही आता येताना सुद्धा आम्हाला काय त्या सिक्युरिटीकडे गार्डवाल्यांनी अडवलं, पण आपल्या ओळखीच्या माणसांना सोडतात, हे सुद्धा चुकीचं आहे. जरा त्याच्याकडे सुद्धा लक्ष देणे गरजेचं आहे. पण हे सगळं जाऊ द्या, या सगळ्या गोष्टीचा आपण आनंद लुटलेला आहे. लेझर शो बंद केल्यामुळे आपला आनंद थोडासा कमी झाला, परंतु आपल्याला ते सर्व चालेल. पण आणि मला जे वाटलं होतं की या ठिकाणी कमीत कमी कमी गर्दी असेल, परंतु मला वाटतं एक किलोमीटरवर एवढी लाईन लागलेली आहे फोर व्हीलर गाड्यांची. आणि या ठिकाणी सुद्धा प- ह्याच्यावर अ, पुलावर, या धरणाच्या समोरच्या पुलावर खूप मोठ्या प्रमाणात पब्लिक या ठिकाणी अ, बघण्यासाठी आलेलं आहे. आपण लोकसम्राट महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी हा लाईव्ह शो केलेला आहे. अ, तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके,
बंद कर.
हो चला भाऊ, भाऊ चला आपण जाऊ. जॉईन तरी केलं का?
गेले गेले. लिंक येते रे आता, ते बंद कसं कर, लय दिवसात आलंय ना मी.
यार चला घे बा भरत.
चला जा.